Nagpur मधील बाजारगाव परिसरातील सोलर कंपनीमध्ये स्फोट झालेला आहे. स्फोटकं बनवणाऱ्या सोलार कंपनीमध्ये हा भीषण स्फोट झालाय आणि या स्फोटामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे, तर 13 जण हे जखमी झालेले आहेत, तर 4 जण गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. Nagpur च्या बाजारगाव परिसरामध्ये हा स्फोट झालेला आहे. एका सोलर कंपनीमध्ये झालाय. स्फोटकं बनवणाऱ्या सोलार कंपनीमध्ये हा भीषण स्फोट झाल्याचं कळतंय. या स्फोटात एकाचा मृत्यू झालेला आहे, 13 जण जखमी आहेत आणि यातील 4 जणांची प्रकृती ही गंभीर असल्याचं कळतंय. तर ही दृश्य आपण पाहतो, याच ठिकाणी हा स्फोट झालेला होता. सोलार कंपनीमध्ये हा स्फोट झाला. स्फोटकं बनवणारी ही कंपनी आणि या कंपनीमध्ये रात्रीच्या सुमारास हा स्फोट झाला आणि यामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे, तर 13 जण हे जखमी झालेले आहेत, त्यातील 4 जण गंभीर जखमी आहेत.
एक पहिले कॉमन घेऊन
तर या स्फोटाचे आवाज आल्यानंतर या ठिकाणी मोठी गर्दी झालेली होती. मोठ्या संख्येनं नागरिक या ठिकाणी एकवटलेले होते. जे जखमी आहेत त्यांच्यावर जवळच्याच रुग्णालयामध्ये उपचार सुरू करण्यात आले. अनेकांच्या पायाला, डोक्याला दुखापत झालेली आहे.
एक पहिले कॉमन घेऊन घेऊ, मग नंतर. Nagpur जिल्ह्यातील बाजारगाव येथील सोलर एक्सक्लुझिव्हमध्ये रात्रीच्या सुमारास मोठा असा ब्लास्ट झाला. एका प्लांटमध्ये हा ब्लास्ट झाला आणि तिथले काही जखमी कामगार आता खाजगी रुग्णालयात उपचार सुरुवातीचे घेतले, तर काही कामगार जे आहेत ते गंभीर जखमी झालेले आहे. दादा, रात्री हा ब्लास्ट झाला, नेमका कुठे, कोणत्या प्लांटमध्ये झाला, तू किती दूर होता आणि किती तीव्रता होती त्याची?
मी तर 500 मीटरच्या दूरवर होतो त्याच्या आणि हा प्लांट CB मध्ये हा ब्लास्ट झाला आणि मी GB3 मध्ये होतो.
तर ब्लास्टची तीव्रता किती होती, मलबा कुठपर्यंत उडाला आणि किती म्हणजे तीव्रता केवढी जाणवली तुला?
जवळपास मलबा 1 ते 2 किलोमीटरच्या परिसरमध्ये पूर्ण पसरला आणि तीव्रता तर सांगता येणार नाही एवढी, म्हणजे खूप असा भयंकर असा आवाज आला. आवाज तर नाही, पण तरी असा स्फोट झाला तर बहुत म्हणजे अग्नी जसे खूप पसरली.
किती म्हणजे जखमी तुम्ही किती जण उपचाराकरता इथे आलाय दंदे हॉस्पिटल आणि इतर ठिकाणी?
ह्या हॉस्पिटलमध्ये जवळपास 20-25 लोक आलेत आणि सिरियस म्हणून नाहीत, नॉर्मल इंजरीज आहेत.
एक सुदैवाची गोष्ट म्हणजे तिथे ब्लास्ट होण्यापूर्वी तिथनं धूर निघत होता आणि त्यामुळे सेफ्टी टीम्सनी काही लोकांना आधीच त्या प्लांटमधून बाहेर काढल्यामुळे मोठी दुर्घटना टळली, असं काही आहे का?
जी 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 सीबी मधला म्हणजे पूर्ण मुलं खाली, म्हणजे जे प्लांटमध्ये जे वर्कर्स होते पूर्ण खाली झालेला होता. सीबी हा प्लांट खाली होता.
मी ना म्हणजे ब्लास्ट होताना पाहिला पुरा भयंकर.
तर आपण बघू शकतो अजून काही कामगार आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. काय पाहिलं तू नेमकं त्यावेळेस स्फोट झाला तेव्हा काय तिथे चित्र दिसलं, काय पाहिलं?
चित्र तर जसा आवाज येणं चालू झाला, सो सो बोबो आवाज निघाला, तर सो सो बोबो आवाज निघाला तर आम्ही पळायला लागलो. जसं आम्हाला अनुभव झाला का ह्या प्लांट उडणं आहे म्हणसाने, तर आम्ही पळायला लागलो. तर आम्ही कमीत कम 200 ते 250 स्क्वेअर फुटावरही पळालो. तसाच मागं प्लाट झाला, तर आम्ही पळायच्या धुंदीमध्ये होतो, तर आम्हाला काय ते ब्लास्ट किती झाला ते आमच्या काही मालूम नाही.
तर किती तीव्रता होती, काही जाणवली तुम्ही? असे फेकल्या गेले, नेमकं काय घडलं?
नाही, जो मा बी मागं पोरं होते त्याला तर असं वाटलं का उचलूनच दिवाळीवर फेकल्यासारखं फेकलं त्याला. पण मी लगेच दूर होतो ना, तर मी पळालो तर झाडा झाडा पळालो. म्हणजे गोटे बी कधी आले तर एकदम डोक्यावर नाही पडले पाहिजे, तर आले बी तर झाडाला छिंदन, ह्या हिशोबाने मी झाडा झाडा दौडलो. तो अंधार होता, आम्ही अंदर जाऊच नाही शकलो. धुपटे धुपट होता, धुवाई धुवा होता.
तर आपण बघू शकतो हे सगळे जखमी कामगार आहे. रात्री जो बाजारगावमध्ये सोलार एक्सप्लोजिव्हमध्ये स्फोट झाला तेथील हे सगळे जखमी कामगार आहेत. त्यांच्यावर आता प्राथमिक उपचार झाले, पण यांच्यातील काही कामगार जरा गंभीर अवस्थेत आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहे. त्यांच्याकरता हे सगळे थांबलेले आहेत. जखमींची संख्या बरीच मोठी असल्याची माहिती येत आहे आणि एकूणच या कंपनीमध्ये यापूर्वी सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
तर नागपुरातली ही घटना, नागपूरमधील बाजारगाव परिसरामधील सोलार कंपनीमध्ये हा स्फोट झाला. स्फोटकं बनवणाऱ्या सोलार कंपनीत भीषण स्फोट झाला आणि या स्फोटात एकाचा मृत्यू झालाय, तर 13 जण हे जखमी झालेले आहेत.
Zee 24.